MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
Yavatmal शहरातील वाघापूर परिसरात युवकाची दगडाने ठेचून हत्या, दोन संशयितांना घेतले ताब्यात. यवतमाळ शहरातील वाघापूर परिसरात एका युवकाची दगडाने ठेचून हत्या करण्यात आली. ही घटना सोमवारी रात्री दोन वाजताच्या सुमारास घडली. या प्रकरणी पोलिसांनी दोन संशयित आरोपींना ताब्यात घेतले आहे. आशिष माणिकराव सोनवणे, वय वर्ष तेहतीस, राहणार प्रिया रेसिडेन्सी असे मृतकाचे नाव आहे. दिनांक सोळा मार्च रोजी रात्री वाघापूर येथील आपल्या मित्राकडे गेला होता. यावेळी त्याच्यासोबत युवकाचा वाद झाला होता. दरम्यान रात्री दोन वाजताच्या सुमारास दोन मारेकऱ्यांनी दगडाने ठेचून आशिषची हत्या केली. त्यानंतर आरोपी त्या ठिकाणावरून पसार झाले. या घटनेची माहिती मिळताच अप्पर पोलीस अधीक्षक पियुष जगताप, उपविभागीय पोलीस अधिकारी दिनेश बैसाने, लोहारा पोलीस ठाण्याचे ठाणेदार यशोधरा मुनेश्वर व पोलीस कर्मचारी तसेच स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस पथक यांनी घटनास्थळ गाठले. आज सोमवारी सकाळी पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदन करण्यासाठी शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आलाय. या हत्येचे नेमके कारण कळू शकले नाही. या प्रकरणी पोलिसांनी दोन संशयितांना ताब्यात घेतले आहे. या घटनेने परिसरात चांगलीच खळबळ उडाली आहे. नुकताच लोहारा एमआयडीसी परिसरात एका युवकाचा खून झाला होता. या प्रकरणाची शाई वाढते न वाढत आज पुन्हा एका युवकाचा खून करण्यात आला. आठवड्याभरात शहरातील खुनाची दुसरी घटना आहे. पुढील तपास लोहारा पोलीस करीत आहे.